Audio Jungle.
ठरलं होतं त्याप्रमाणे त्यांचे साहेब पण मार्कंडराव साहेब आलेले आहेत. गुहागर विजापूर रस्त्याचे जाधवराव साहेब, ते कुठं आहेत? मनीषा कन्स्ट्रक्शनचे तिकडे जाधवराव साहेब,
जरा मोठ्याने बोला.
आवाज आवाज आहे वाढव.
जाधवराव साहेब ते हो ते ते पण आलेले आहेत. ते ईगलचे आहेत. तर आता ईगलने परवा कालपासून जरा खड्डे मारायला चालू केले, अजून त्या स्पीडनं नाही आहे, पण जिथं जागा आहे तिथं चालू केलं आहे. आणि त्यांनी आपल्याला आता मनीषा कन्स्ट्रक्शनने एक दोन किलोमीटरचाच प्लॅन दिला आहे सध्या. पुढचा प्लॅन त्यांचा बनवायला चालू आहे, किती मेलीत आणि किती जगलीत आणि लावणार कधी. ह्यांचा पण प्लॅन आला आहे, जिथं जिथं साठ मीटर आर ओ डब्ल्यू आहे तिथं झाडं लावायची.
नाही सर, ते बरोबर आहे.
तर आता आम्ही त्यांना असं सांगितलं की तुम्ही टोटल सात हजार लावा, का तर परत ती मरणार. आता आपण ॲक्युरेट तेवढीच लावली, परत मेली परत लावा तर ते लेट होईल. तर आता आपण जरी पूर्वी लावली असली तरी जेवढी जागा अवेलेबल आहे तिथं जागा लावा. ते नंबर काउंट हा विषय वेगळा, परत ते हरवले.
कुठपासून कुठपर्यंत?
तर आता त्यांनी एक स्टेटमेंट दिलं आहे की ज्या ज्या ठिकाणी आपल्याला जागा उपलब्ध आहे ना साठ साठ मीटर आर ओ डब्ल्यू त्या त्या ठिकाणी झाडं लावतो म्हणून त्यांनी एक स्टेटमेंट दिले करून.
हम्म. हम्म, हम्म,
फक्त मनीषाचं अजून बाकीचं येणं बाकी आहे. असं स्टेटमेंट दिलं आहे त्यांनी करून, जिथं जिथं साठ मीटर आहे तिथं कुठली कुठली आणि किती किती झाडं बसतील त्याचं ते लेटर आलं का? हां, सगळं
झाडं दरवर्षी लावताय तो, पण क्वालिटी क्वांटिटी त्याच्याबद्दल बोलतो करा त्यांना.
त्याच्यावर पण काय केलं
आम्ही काय वेडे म्हणून आलो नाही आहे. काँग्रेसचं त्याप्रमाणे काय चाललंय त्याच्याबद्दल विचार होऊन द्या सर.
आता, नाही आता काय सांगितलं त्यांना की मोठी झाडं आणायची, सहा फुटाची झाडं आणायची. काल नर्सरी तिथं जाऊन बघून आलेत ते सामाजिक वनीकरणच्या, तिथं
सामाजिक वनीकरण.
हम्म.
आहेत उंच झाडं, तीच झाडं लावायची आणि गाठ बसवायची.
हम्म.
आणि देशी झाडं लावायची पण.
हां
हो, बरोबर.
सर
देशी,
आणि मेन म्हणजे त्यांना मेन सांगा, झाडाची क्वांटिटीला नुसतं दाखवायला ही शोगिरी नको आहे, ती झाडं झाडं जगवायची
त्यांच्याकडे आहेच म्हणून. त्यांचं नाव काय?
हां बरोबर.
हे लक्षात घ्या.
कुलकर्णी साहेब, त्यांना स्वस्तात आणि हे मिळणार आहे सहा फुटी आठ फुटी झाडं, म्हणून आहे ते आम्ही चेपून घेणार नाही.
हां सर.
हे नोंद करून ठेवा मी आजच्या मिटिंगला.
नाही आपली जी जी सामाजिक वनीकरणची नर्सरी आहे ना, हां
ते ऐका एक मिनिट ऐका सर, एक मिनिट ऐका कुलकर्णी साहेब, आठ फुटी झाडं आणि चांगली गोष्ट आहे, पण त्या व्हरायट्या कुठल्या त्या तिथे बाजारात मिळते म्हणून एकच एकाच प्रकारचं भाजी आणा आम्हाला मान्य नाही ते.
नाही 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 तसं नाही होत.
का ते त्या ते मिटिंगमध्ये नोट करून ठेवा ते.
आता त्यांच्याकडे काल कुठली कुठली उपलब्ध होती तुम्ही बघायला गेलात
कुलकर्णी साहेब, हो कुलकर्णी साहेब,
कदम आपटा म्हणजे लोकलचेच लोकलचे.
हा.
तुम्ही त्यांना आज ओळखता, मी गेले सात वर्ष त्यांना ओळखतोय चेतकला आणि याला. ते विषय होण्याचा नाही, पैसा आमचा येतो.
बरोबर.
तुम्ही आमचं उग्र स्वरूप बघितलं नाही तो एकेकाला लाव कामाला, एकेकाला पैसे आमचे आहेत आणि तुम्ही सगळे आमच्या करता, त्याचं नोट करून ठेवा इथे.
आता डिटेल सांगा जरा मला, कुठची कुठची झाडं
अ, तामण आहे, कदम, कांचन, आवळा, अर् तामण, कदंब, कांचन, आवळा, अर्जुन, आपटा, महोगनी, अ, पिंपळ,
हां, तामण. हां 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 हां. पिंपळ.
हां, जांभूळ झाड.
वड कुठं आहे? वड घ्या.
वड पण वड आहे, पण त्याच्याकडे तो रोप अवेलेबल नव्हते, कमी रोप होते.
दुसरीकडे घ्या.
ते दुसरीकडे घेतो, बरोबर. वड पण आहे पण त्यांच्याकडे अशोक आहे, पण ते नको अशोक ना.
नको अशोक.
नंतर पांढरा शेवगा आहे.
देशी झाड
पांढरा शेवगा चालेल, पांढरा शेवगा आहे त्यांच्याकडे आहे.
आंबा चालेल, फणस चालेल.
हा, फणस फणस आहे, फणस आहे, काजू पण आहे.
आंबा आणि फणस पण घ्या. हा.
ते पण आहे.
काजू नका त्याच्यात टाकू.
काजू नका टाकू.
काजू तेच नाही टाकले म्हणून ते त्याच्याकडे आहे आम्हाला.
कसं करा, जे काही तुम्ही ठरवलं ना ते आम्हाला सांगा.
Yes, बरोबर.
आम्ही सांगतोय म्हणून नाही नाही करू नका.
तसं नाही.
जी यादी असेल त्याच्यामध्ये बाबा जांभळ असू दे, फणस असू दे, आंबा असू दे, बाकीच्या गोष्टी असू दे, वड पिंपळ जास्त असू दे.
बरोबर. बरोबर,
लक्षात आलं?
हे सांगतो.
वड पिंपळ कसं ते जास्त उंची वाढणार आहेत ना, ते जास्त जागा आपण लावूया.
घेणार.
घेणार घेणार घेणार.
घेणार, घेणार.
त्यासाठी चर्चेला उशीर होतो.
घेते, सगळे घेतो.
गुलमोहर नाही.
नाही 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 काही नाही, गुलमोहर
गुलमोहर बिलमोहर नाही घेत.
ती नको.
बघा, याच्यातनं जे बोलताय ना त्याचे फक्त टेक्निकली अभ्यास असेल ना किंवा त्याच्यातनं जरा चर्चा करा किंवा ते आमच्याकडे कळवा, मग परत त्याच्यावर विषय होत जायला नको. आपण देशी प्रजातीची जी झाडं आहेत तीच मागणी करतोय आणि त्याच्या देशीमधील पण येथील जी प्राथमिक स्थानिक आहेत त्या स्थानिक प्रजातींची मागणी करतोय.
ती मागणी.
जी परदेशी झाडं आहेत ज्याच्यामध्ये रेंट्री आहे, मॅन्जियम आहे, गुलमोहर आहे, अकेशी आहेत, या झाडांना पूर्णपणे अवॉइड करायला लावतोय. या उलट यापूर्वी जी त्यांनी झाडं लावलेली आहेत ती काढायला लावतोय, ती त्यांनी नाही काढली तर आपली समिती जेसीबी लावून ती झाडं काढून देईल आणि त्या जागी त्यांनी नवीन झाडं लावायची आहेत अशी आपण मागणी करतोय.
बरोबर आहे.
त्यामुळे वि- आपल्या मा आपापल्या मागणीमध्ये कुठे विपर्यास होता कामा नये.
बरोबर. आता तुम्ही हे आपल्याला परवा मुदत दिल्याप्रमाणे आपण ही सात हजार झाडं तुम्ही पहिल्या टप्प्यात लावताय. पहिला टप्पा तो कुठे संपेल, किती तारखेपर्यंत?
तो हा आता तसंही नाही, हे सगळं व्हायला एक महिना लागेल. आता ते प्रॉपर पीठ मारणं.
म्हणजे हे हा- हा जून पर्यंत पकडूया आपण.
हो हो.
सात हजार झाडं तुमच्या
जरा एक मिनिट.
कुठनं कुठपर्यंत आहे?
हा?
कुठनं कुठपर्यंत आहे?
परशुराम ते आरवली.
परशुराम ते आरवली. सात हजार झाडं.
हा सर. अं, सर तिथं आता मी जाऊन आलो, तिथं रिटर्निंग वॉलचं काम सुरू होतं ना, ते रिटर्निंग वॉल पूर्ण झाली नाही, त्यामुळे तो भराव वीस तारखेला थोडासा खचला होता. ट्रॅफिकला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण आपण आता बोल्डर फिलिंग चालू केलं आहे. मी काल आपल्याला फोटो पाठवले आहेत, आज सकाळचे पण पाठवतो. आता ट्रॅफिक सुरू आहे व्यवस्थित. आर ओ बी जो आहे के आर सी, हां नाही नाही के आर सी एलचा ब्रिज आहे ना, आपण जिथं खालून जाणार आहे, अलाइनमेंट आपण चेंज केली तिथं. हां हां का हां येस येस. हां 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 डाव्या बाजूला नदी आहे, तिथं रिटर्निंग वॉल चालू आहे. हा रेल्वेच्या ब्रिज ब्रिजच्या मुंबई साईडला, हां ब्रिजच्या मुंबई साईडला. मी आपल्याला आज सकाळचे पाठवतो सर व्हिडिओ आणि फोटो.
पांढरा शेवगा.
हां?
पांढरा शेवगा चालत नाही.
हा खाली वॉल आहे ना, वॉल पूर्ण हाईटची झालेली आहे, त्यामुळे खाली वॉलचा सपोर्ट आहे बोल्डरला
पांढरा शेवगा चांगले मुले ते म्हणून.
चालतंय.
आणि स्लोपमध्ये बोल्डर असतो.
त्या पण त्याची लिस्ट द्या तुम्ही म्हणता लिस्ट चॉईस करून तुम्हाला बघा, तुम्ही ह्याच्यात एक करणार आहात तुमचा कॉन्ट्रॅक्टर,
त्याची यादी द्या सगळी आम्हाला.
बरोबर.
तुम्हाला सामाजिक वनीकरण कडून स्वस्त मिळत आहे.
हां, तेच नाही, आम्ही काल तिकडेच गेलो, तिकडेच गेलो आम्ही.
सामाजिक वनीकरण हे सामान्य लोकांकरता आहे. हां, तिथनं स्वस्त मिळते म्हणून तीच करू नका.
येस.
तुम्हाला बाकीचे आहेत की करा ना बाकीच्या त्यातनं.
नाही नाही तसं नाही, त्यांची मत त्यांची मदत घेतो त्यांच्याकडनं.
नाही, वॉल नाही सुरुवात.
माहिती घेतो.
आणि आता तिसरं होणं कठीण आहे साहेब.
त्याच्याकडे खूप जास्त नाही, त्यांना चांगलं माहिती आहे ना.
त्याचा जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याला जे बँड्स आहेत ना ते आता कॉम्पॅक्शन होणार नाही, त्यामुळे आता वॉल पूर्ण नाही होणार. जे रेग्युलर वॉल असतो प्रकारचं आलं असतं, ते मागचे आर सी सी बँड आहेत ते आता होणार नाही प्रॉपर.
तर
तर अडीच अडीच महिने झाले काम सुरू आहे, ॲक्च्युली लवकर व्हायला पाहिजे, पण इथं सिमेंट नाही म्हणून थोडंसं.
मुंबईचं मुंबईचं मुंबईचं.
ठीक आहे सर, मी अपडेट करतो सर, थोडं मीटिंगमध्ये आहे, आपल्याला अपडेट.
प्रजाती आहेत.
हा नाही, सध्या तर नाही काय प्रॉब्लेम.
सर, पहिले आम पहिले आमचा मुद्दा आहे की ज्यावेळी मी जो आता ह्याच्यातनं टेक्निकली जो मुद्दा आहे की तुमचे कन्सल्टंट आहेत, एखादा तलाव मी डिझाईन करतोय त्यावेळी तलावाचं संपूर्ण सर्वे करून त्याचे रिपोर्ट्स करतो, तुमच्याकडे ते कुठले रिपोर्ट्स हायवेवाल्यांकडे नाही आहेत. तुम्ही इतर
एक बनवला आहे त्यांनी, काल मी पाहिला, त्यांनी एक सुरुवातीला बनवला आहे, पण तो तुम्ही म्हणताय असं प्रॉपर नाही, त्यामध्ये रोज नाही ते बनवलं.
आमचं हेच म्हणणं आहे ना, प्रॉपर नाही म्हणजे तुम्ही एवढ्या कोटीचं काम करताय.
तर तर आता नाही नाही आता मी बनवायला सांगितलं त्यांना, जो आपली परवा चर्चा झाली ना.
आज सर तुम्ही हायवे चालू करून किती या सगळ्यांनी भाऊ भाऊ इकडे या ना, ए भाऊ भाऊ इकडे या. बापू.
तुम्ही निर्णय जाहीर करा. काय उपोषणकर्त्याने घेतलेलं का?
सांगतो सांगतो आधी पत्र तर घ्या. ओके, हे जे पत्र दिले हे कुलकर्णी साहेब डेप्युटी इंजिनियर दिलेलं आहे आणि त्यांच्याबरोबर वाडकर साहेब आले, वाडकर साहेब आलेले,
महाडकर महाडकर वाडकर नाही, महाडकर.
महाडकर सॉरी महाडकर साहेब आलेले आहेत. पनवेल डिव्हिजन म्हणजे तुमची मला वाटते पेन डिव्हिजनचे आणि गुहागरचे डिव्हिजनचे पण लोक आलेले आहेत. अशी एक मिटिंग झाली. त्यांच्याबरोबर जो आपल्या इकडचे जे ठेकेदार आहेत निर्मल म्हणून आहेत त्यांचे ते पण उपस्थित होते. जे काही मुद्दे ठरलेले आहेत ते मुद्दे मिनिट्स ऑफ the meeting आपल्याला देणार आहेत. तीस जूनपर्यंत आपण त्यांचं शेड्यूल घेतलेलं आहे, घेतो आहोत. ते जे काय आहे ते सगळे शेड्यूल पत्र स्वतंत्र तयार करून देणार आहेत. परंतु जे मुद्दे ठरले आहेत त्याच्यामध्ये ठळक मुद्दे आणि सांगायचं झालं तर देशी झाडं लावली पाहिजेत, की प्रॉपर वेनी त्याचा खड्डा मारून लावली पाहिजे, त्याचाही आपण त्यांना मागणी केलेली आहे. दुसरी गोष्ट, रोजमध्ये जसं जसं ठरले निकषाप्रमाणे त्या पद्धतीनेच झाडी लावली पाहिजे, शास्त्रीय दृष्टिकोनातून झाडं लावली पाहिजेत.
जगवली पाहिजे आणि जगवली पाहिजे.
त्यांनी दोन महिन्यामध्ये सात हजार सॉरी चौदा हजार चारशेच्या आसपास झाडं लावू असं सांगितलेलं आहे. तो आकडा थोडाफार मागे पुढे होऊ शकतो, काय अंडरस्टँडिंग. पण जी झाडं लावण्यात येणार आहेत ती क्वालिटी वाईज झाडं लागली पाहिजेत, हा आपला मागणी आहे, नुसता आग्रह नाही आहे, जगवली पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, त्याला ट्री गार्ड आपण करायचं ठरवलेलं आहे, त्यांना सांगितलेलं आहे, त्यांनी तेव्हा ते कुठचं ट्री गार्ड करायचं आहे तो डिसिजन त्यांनी घ्यायचा आहे, पण तरीसुद्धा हे प्लास्टिकचं ट्री ट्री गार्ड करून लावणार आहेत. हा झाला एक भाग. आणि या यावर त्याने आम्ही त्यांना असं सांगितलं की आमची समिती ह्या सर्व विषयाची पाहणी करेल पंधरा दिवसामध्ये. त्याच्यानंतर डिसिजन घेईल. पंधरा दिवसानंतर तुमची आमची मीटिंग होईल, त्या मीटिंगमध्ये आपण त्याचा फॉलोअप घेणार आहोत. बरोबर आहे साहेब? फॉलोअप घेणार आहोत. दरम्यानच्या काळामध्ये तुम्ही ठेकेदाराला सांगायचे इन्स्ट्रक्शन द्यायचे आहेत की कुठे कुठे झाड झाले किंवा तुमच्या ऑफिसच्या माणसांनी कुठे जाऊन त्याची व्हिडिओग्राफी करायची आहे, फोटोग्राफी करायची आहे, ते आम्हाला शेअर करायचे आहेत, आमच्या पण लक्षात येईल. हे सगळं जर तुम्ही सांगितलेल्या चॅनलप्रमाणे चाललं तर ठीक आहे, पण ते समजा जर झालं नाही समाधानकारक तर तीस जूनला आम्ही न सांगता हीच नोटीस समजून आम्ही एक जुलैला कोणती विदाऊट नोटीस आम्ही इथे ठाण मांडून बसणार आहोत.
चुकीचं करत असतील.
हे त्यांना आत्ता स्पेशल इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे.
याच्यामध्ये एक आणखी एक मुद्दा ऍड करायचा राहिला आहे की जे डिवायडर्स मधला जो भाग आहे, मीडिया ज्याला म्हटलं, काय म्हटलं तर मीडियन ज्याला म्हणतात, म्हणजे ज्याच्यामध्ये इकडची लाईट तिकडे येऊ नये, याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टरनं नदीतील गाळ जो रस्ता खोदला तो अशा भागाच्या आणि दगड गोटे टाकून त्याच्यामध्ये झाडं लावलेली आहेत. पण I R सीच्या नियमानुसार तेथे गार्डन सॉईल करून त्यांनी ती झाडं लावायची आहेत, तर ती लाव टाकलेली सगळी माती काढून त्यांनी त्या ठिकाणी गार्डन सॉईल करून पुन्हा ते बनवलं जाणार आहे अशी त्यांनी हमी दिलेली आहे.
हा, हे बरोबर, फार महत्त्वाचा मुद्दा आहे. ओके, धन्यवाद.